ए काट्या, पाणी सांडू नको इथं. आधी दोन दिवस आड करून नळाला पाणी आले. तुला आणि तुझ्या बापाला काय लागले? मला पाणी भरावं लागले.
पप्पाला पाणी भरायला.
मटा भरल बापू तो बाप पाणी उठलं की आंघोळ करून निघून जाते. ए काट्या, जाय त्या आगल्या बाईच्यातून कळशी भरून पाणी आण.
मी अण्णा, मी टीव्ही बघायला.
रात्री काय खाता? स्वयंपाकाला पाणी नाही, मरा उपाशी.
हे काय कर कर लावा रे?
बरं कर कर लाव ना. हे घ्या, तुम्ही जाऊन पाणी आणा.
झाले इथे बांधून तुला.
तुम्हाला एक नाही शंभरदा सांगलो, पाण्याची अडचण चली, आपापला बोर पडा म्हणून, ऐकायचं नाव नाही.
बाई, गेल्या वर्षी बोर पाडलो, पाणी बी लागले नाही आणि पैसे बी गेले. बसा आता गुन्हा.
बरं मग परभणीचे विजय मुंडे आहेत ना.
हा.
जपानी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विहिरीचे आणि बोरचे जमिनीतील पाणी अचूकपणे शोधण्याचे काम विजय मुंडे यांनी सुरू केले आणि आतापर्यंत शेकडो पंप्स यशस्वीरित्या पार पाडले. पाणी लागलं नाही तर पैसे वापस देण्याचे हे हमीपत्र पण देतात.
अरे वा, मग तर लई छान आहे की.
तर मग बोर पाडण्याच्या आधी आपण यांच्याकडून पाणी तपासून घेऊ.
हो.
पप्पा, त्याला पटकन फोन लावा की मम्मी मला नव्हत पाणी भरायला.
<laughs>